NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
उंब्रज ते सातारा दुचाकीवरून येणाऱ्या पती पत्नीला चार चाकी गाडी आडवी मारून चौघांनी लुटले. पत्नीजवळ असलेले दागिने आणि रोख रक्कम असा चौऱ्याऐंशी हजारांचा मुद्देमाल काढून अज्ञातांनी पोबारा केला. या प्रकरणी सुषमा अनिल बाबर, वयवर्ष पंचेचाळीस, राहणार संभाजीनगर, सातारा यांनी शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. पोलिसांनी दिलेल्या माहिती अशी की सुषमा बाबर आणि त्यांचे पती अनिल हे गुरुवारी रात्री दुचाकीवरून उंब्रजवरून साताऱ्याच्या दिशेने येत होते. त्यांच्या पाठीमागून अल्टो गाडी येत होती. साताऱ्याच्या हद्दीत येताच या गाडी चालकाने त्यांना हात दाखवून दुचाकी थांबवली. तोच चौघे गाडीतून उतरले. त्यांनी पुण्याला कसे जायचं आहे अशी विचारणा केली. अनिल बाबर रस्ता सांगत असताना एकाने त्यांच्या दुचाकीची चावी काढून घेतली, तर दोघांनी सुषमा यांच्या गळ्यातील बोरमाळ, सोन्याचे गंठण, कर्णफूल, वेल, बुगड्या, छोटे मंगळसूत्र, दीड हजार रुपये रोख रक्कम असा चौऱ्याऐंशी हजाराचा मुद्देमाल आणि कागदपत्रे काढून घेतले. अचानक घडलेल्या या प्रकारामुळे दाम्पत्य घाबरले. त्यांनी शहर पोलीस ठाण्यात अज्ञाताविरुद्ध तक्रार दाखल केली. त्यानुसार गुन्हा दाखल झाला आहे. पुढील तपास हवालदार जाधव करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.